श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपण अक्षय तृतीयेबद्दल जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आपण अक्षय तृतीयेला कोणत्या गोष्टी दान करणं गरजेचं आहे याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. घराच्या मुख्य दरवाजात गुप्तपणे केशराचे पाणी, घराच्या कोपऱ्यात हळदीचा दिवा. अक्षय तृतीया एक असा दिवस जेव्हा देव स्वतः पृथ्वीवर लक्ष्मीचा अक्षय वर देण्यासाठी फिरतो. ज्याने या दिवशी केलेला प्रत्येक उपाय, प्रत्येक प्रार्थना, प्रत्येक दान कधीही संपणार नाही, कमी होणार नाही असे फळ देते. आणि आज आपण तेच कोणते गुप्त उपाय कशा पद्धतीने दान करायला पाहिजे हेच आपण जाणून घेणार आहोत. घरात धनाचा, समृद्धीचा आणि सौख्याचा पाऊस पडेल, पिढ्यानपिढ्या श्रीमंती खेळेल. पण हे उपाय गुप्त आहेत, फक्त श्रद्धेने आणि मनापासून करायचे आहेत. बघा, मनामध्ये हा उपाय करताना कुठेही किंतु परंतु येऊ देऊ नका, अगदी विश्वासाने करा. बघा, तुमच्या जीवनामध्ये नक्कीच सुख, समाधान, समृद्धी नांदेल आणि लक्ष्मी माता स्वतः तुमच्या घरी स्थिरावेल. अक्षय तृतीयेला गुप्तपणे आपल्याला दान करायचे आहे. अपार श्रीमंतीचे वरदान मिळेल तुम्हाला. पण तुम्ही माझ्या जर व्हिडिओला नवीन असाल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, आपण अक्षय तृतीयेला अगदी आपल्याला दान कशा पद्धतीने करायचे, कोणते उपाय करायचे सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. आता सकाळी बघा आपल्याला काय करायचं आहे. आपण प्रत्येकच व्यक्ती देवपूजा करतो, तुळशीची पूजा करतो. तर तुळशीपुढे गुप्तपणे 1 रुपयाचे नाणे ठेवून प्रार्थना करायची आहे. तुळस हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. सकाळी आपली आंघोळ झाल्यानंतर गुप्तपणे तुळशीच्या जिथं तुळस आहे तिथे जायचं, 1 रुपयाच्या नाण्यावर हळद टाकायची आणि तुळशीच्या मुळाशी ठेवून हा मंत्र उच्चारायचा, ओम श्री ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. मग प्रार्थना करायची, माते माझ्या घरात कायमची समृद्धी वस्ती करो, यामुळे घरात धनप्रवाह कायम राहतो. बघा, घराच्या मुख्य दरवाजाला गुप्तपणे केशराचे पाणी शिंपडा. केशर हा अत्यंत पवित्र आणि श्रीमंतीचे प्रतीक मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी लहानशा वाटीत शुद्ध पाणी आणि थोडं केशर हे एक मिक्स करायचं आहे बघा. आणि सकाळी घराच्या दरवाजाच्या चौकटीला आणि पायरीला हे पाणी अगदी म्हणजे कोणाला कळू द्यायचं नाही की आपण हे कशा पद्धतीनं पाणी शिंपडत आहोत, कशाचं पाणी आहे ते शिंपडून द्यायचं आहे.
हे करताना आपल्याला हे उपाय करताना मनात फक्त एकच भाव ठेवायचा आहे, माझ्या घरात लक्ष्मीचा कायम वास राहो. आणि गुप्तपणे गव्हाचे पीठ व 5 प्रकारचे धान्य आपल्याला दान करायचे आहे. आता 5 धान्य म्हणजे गहू, तांदूळ, हरभरा, मूग, मटकी या सर्व धान्यांचे थोडेसे प्रमाण एकत्र करून एका गरजू व्यक्तीला आपल्याला दान करायचे आहे. मात्र लक्षात ठेवा, दान करताना हे सर्व धान्य मिक्स करायचे आहे. ही कृती कोणालाही न सांगता दान करायचे आहे. दान घेतलेले व्यक्तीचेही तुम्ही आभार मानू नका, फक्त मनात लक्ष्मीला वंदन करा. यामुळे आयुष्यात अन्नाची व पैशाची कधीही आपल्याला कमतरताच भासणार नाही. शंखात दूध भरून गुप्तपणे विष्णूला अर्पण करा. शंख हे भगवान विष्णूंचे अत्यंत प्रिय आहे. शुद्ध दूध शंखात भरून विष्णूंच्या मूर्तीवर किंवा फोटोवर फवारून द्या. हे करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. यामुळे घरातील जी काही नकारात्मकता असेल तर ती दूर होईल आणि घरामध्ये आनंद, सुखाचे वातावरण, सकारात्मकता जास्तीत जास्त वाढेल. गुप्तपणे एखाद्या स्थळाजवळ नाणे ठेवा. एखाद्या रस्त्यावरील गरजू व्यक्तीच्या पायाजवळ गुप्तपणे एखादे नाणं ठेवून द्या, पण मागे वळून पाहू नका. या कृतीने गुप्त धनलाभाचे योग तयार होतील. माता लक्ष्मी अशी सेवा खूप पसंत करते. की म्हणजे बघा, गाजावाजा करायचा नाही आपण केलेल्या कोणत्याही सेवेचा. घराच्या मुख्य दरवाजावर केवड्याचं पाणी शिंपडा. तसेच केवडा हा शीतलता, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. या दिवशी मुख्य दरवाजावर केवड्याचं पाणी शिंपडल्याने लक्ष्मीचा प्रवेश सुखकर होतो. तसेच आता आपण घराच्या कोपऱ्यात हळदीचा दिवा लावायचा. आता या दिवशी आपल्याला बघा एका तांब्यामध्ये शुद्ध पाणी भरून त्याच्यामध्ये हळद टाकून देखील आपल्या पूर्ण घरात शिंपडायचं आहे. बघा, घरात सकारात्मकता वाढते. घरातील ईशान्य कोपरा देवतांचा कोपरा मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी त्या कोपऱ्यात शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि त्यात थोडीशी हळद मिक्स करा. जसं जसा दिवा जळतो तसे तसे घरातील दारिद्र्याचे अंधकार नष्ट होतात. ही एक अत्यंत प्रभावी गुप्त साधना आहे जी लक्ष्मीला आकर्षित करते. अक्षय तृतीयेला आता गुप्त धनलाभाचे योग. या दिवशी केलेल्या उपायांचे हजारो पटीने आपल्याला फळ मिळत असते. या दिवशी केलेली सेवा, उपाय व्यर्थ जातच नाही. श्री विष्णू, माता लक्ष्मी, कुबेर यांचे आशीर्वाद याच दिवशी आपल्याला अगदी सहज मिळू शकतात. पित्र देखील प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. त्यामुळे या दिवशी आपल्याला वेळात वेळ काढून सेवा आणि उपाय करायचेच आहेत. तांदळावर हळद लावून गुप्तपणे दान केल्यास अन्न व धनाची कमतरता कधीच आपल्या घरामध्ये भासणार नाही. सकाळी पाणी शिंपडताना देखील आपल्याला श्रीबीज मंत्राचा जप करायचा आहे बघा, कारण की पित्रांसाठी गुप्तपणे जलदान करा, पित्र प्रसन्न होतात, वंशाचा उदय होतो.
त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. चांदीचे छोटे सिक्के गुप्तपणे गुप्त जागी पुरवले तर अक्षय लक्ष्मी प्राप्त होते. त्यामुळे होईल तेवढे आपल्याला या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. विष्णू आणि लक्ष्मीच्या फोटोसमोर गुप्तपणे कमळाचे फूल अर्पण करा. लक्ष्मी स्तोत्र एकट्याने बसून वाचा आणि कोणालाही सांगू नका. शंखात दूध भरून गुप्तपणे विष्णूला अर्पण करा. तर अशा प्रकारे बघा आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी हे उपाय करायचे आहे. जीवनामध्ये बघा अगदी श्रीमंती तुमच्या घरी लोळेल इतके हे प्रभावशाली उपाय आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.